Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापुरातील केएलई इंग्लिश मीडियम स्कूलचे माजी विद्यार्थी ऋग्वेदी गणपती पाटील, बी टेक द्वितीय वर्ष, इलेक्ट्रॉनिक्स आणि संगणक अभियांत्रिकी, रितेश गणपती पाटील, बी टेक तृतीय वर्ष, इलेक्ट्रॉनिक्स आणि संगणक अभियांत्रिकी आणि वरुण श्रीकांत दोरणाल, बी टेक द्वितीय वर्ष, इलेक्ट्रॉनिक्स आणि संगणक अभियांत्रिकी यांनी एकत्र येऊन आंतरराष्ट्रीय हॅकेथॉन स्पर्धेमध्ये त्यांचा स्मार्ट कीटकनाशक फवारणी यंत्र हा एक अत्यंत नाविन्यपूर्ण प्रकल्प सादर केला. यानिमित्त गुरुवार दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी केएलई इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वरील तीन माजी विद्यार्थ्यांचा शाळेचे प्राचार्य श्री सतीश हिरेमठ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या तीन विद्यार्थ्यांनी अव्युक्तम इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड या नावाने स्टार्टअप स्थापन करून इंटरनॅशनल पुणे ॲग्री हॅकेथॉन दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस लाखांचे प्रथम पारितोषिक पटकावले आहे. त्यांनी पर्यावरणपूरक कीटकनाशक फवारणीसाठी स्मार्ट पेस्टिसाइड स्प्रेयर तयार केले असून या यंत्राद्वारे शेतकऱ्यांचा खर्च कमी होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होणार नाही. महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि महाराष्ट्र इनोव्हेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा पुण्यात एक ते तीन जून दरम्यान झाली. शंभरहून अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संघांना मागे टाकून या विद्यार्थ्यांनी हे यश संपादन केले आहे. याआधी स्मार्ट इंडिया हॅकेथॉन आणि इतर राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्येही त्यांनी पारितोषिके मिळवली आहेत. त्यातून जमा झालेल्या निधीतूनच त्यांनी कंपनीची उभारणी केली. यापुढे उत्पादन सिद्धतेच्या दिशेने कंपनी विकसित करण्यासाठी पुरस्काराची रक्कम वापरली जाणार आहे. त्यांच्या या मेहनत, सर्जनशीलता आणि जिद्दीचे सर्वत्र कौतुक होत आहे.